आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांची कर्जमाफी तीस जून पर्यंत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. विरोधक दिशाहीन, निष्प्रभ. दोन हजार चौदा नंतर विदर्भात मोठा बदल. विरोधकांना राज्य दिवाळखोर दाखवण्याची घाई झाली आहे. सध्या ओढाताणाची परिस्थिती असली तरीही देशातील इतर राज्याच्या तुलनेत निकषांमध्ये चालणारी राज्याची अर्थव्यवस्था आहे. जाहीर केलेल्या योजना पूर्ण करण्यासाठी पैसे आहेत, त्यामुळे सरकारला परवडो अथवा नको, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी तीस जूनपूर्वी करणारच, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. नवीन वर्षात अंत्योदयसाठी मिळणार वीस किलो तांदूळ, पंधरा किलो गहू. रास्त दुकानदार लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी, जिल्हा पुरवठा विभागाचे आवाहन. डिसेंबर दोन हजार पंचवीस साठी पूर्वीचे प्रमाण म्हणजेच अंत्योदय कार्डधारकांसाठी तांदूळ प्रति शिधापत्रिका पंचवीस किलो आणि गहू प्रति शिधापत्रिका दहा किलो वाटप करण्यात येणार आहे. प्रत्येक पावलावर सरकारची नजर. संचार साथीवरील युटर्न नंतर आता सॅटेलाइटने लोकेशन ट्रॅकिंग. पुण्यात कांद्याचे दर गडगडले, आवक वाढली, निर्यातीमध्ये अनिश्चिततेचा परिणाम. सध्या दर कोसळल्यामुळे मार्केट यार्ड गुलटेकडी कांदा विभागात दररोज सत्तर ते ऐंशी टन आवक होते. किलोला केवळ आठ ते चौदा रुपये भाव मिळतोय. उत्पादनाच्या पंचवीस टक्के जादा कांद्याची बाजारात साठवणूक झाल्यामुळे भावात मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याचे दिसून येते. कृषी विभागाचे निधीकडे लक्ष, सहा हजार कोटींच्या पुरवणी मागण्या, अतिवृष्टी मदतीवरून वादळी चर्चेची शक्यता. कर्जमाफी, अतिवृष्टीग्रस्तांसाठी जाहीर केलेले पॅकेज, भ्रष्ट कृषी अधिकाऱ्यांची चौकशी आणि अन्य विषयांवरून अधिवेशनामध्ये वादळी चर्चेची शक्यता वर्तवण्यात येते. माणिकडोह बिबट निवारा केंद्रात कोम्बिंग, क्षमतेच्या पलीकडे एकशे तेरा बिबट्यांची गर्दी, केंद्राच्या नियमांचे उल्लंघन. प्रत्येक बिबट्या दररोज सरासरी तीन किलो कोंबडी खातो, त्यामुळे केंद्राला दररोज तीनशे किलोहून अधिक कोंबडीची आवश्यकता भासते आणि तीस हजार रुपयांपेक्षा अधिकचा खर्च येत असतो. बदललेला नाशिक रेल्वे मार्ग चाकणला कसा जोडणार? जुन्या मार्गासाठी केलेले भूसंपादन वाया जाणार. जुन्या मार्गासाठी जिल्ह्यातील नाशिक आणि सिन्नर या दोन तालुक्यांमध्ये बावीस गावात भूसंपादन केले जाणार होते. त्यानुसार सिन्नरमधील सहासष्ट हेक्टर क्षेत्र संपादित झाले होते. खेडमध्ये देखील संपादन प्रक्रिया जवळपास पूर्ण होऊन संबंधित जमीन मालकांना त्याचा मोबदला देखील दिला आहे. मंगळवेढा परिसरात महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे ग्राहक सेवा केंद्र बंद, बँक खातेदार संतप्त, जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालण्याची ग्राहकांकडून मागणी होते. बीड जिल्ह्याची भूजल पातळी एक पॉईंट पंच्याहत्तर मीटरने वाढली. जिल्ह्यातील एकशे सव्वीस विहिरींचे भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडून निरीक्षण, स्थिती समाधानकारक पण पाण्याचा अपव्यय टाळण्याची गरज.
अखेर बांगलादेशकडून कांदा आयातीला परवानगी. या निर्णयानुसार दररोज सुमारे पन्नास आयात परवाने जारी केले जाणार असून प्रत्येक परवान्यावर सुमारे तीस टन कांदा आयात करता येणार आहे. म्हणजे दिवसाला फक्त पंधरा हजार क्विंटल कांदाच भारतातून बांगलादेशात जाणार आहे. पुढील एक महिन्यासाठी ही आयात मर्यादा घालण्यात आलेली असली तरी त्याचा फायदा भारतीय कांदा दरात स्थिरता येण्यावर होणार आहे. आजपासून विधिमंडळाचे अधिवेशन, विरोधकांचा चहापानावर बहिष्कार, अतिवृष्टीसह विविध प्रश्नांवर वादळी चर्चा होणार. सांगली जिल्ह्यात दहा हजार एकर द्राक्ष बागेवर कुऱ्हाड, सत्तर टक्के द्राक्ष बागा वाया, उत्पादक शेतकरी कोलमडलाय, कर्जमाफीची शेतकऱ्यांकडून मागणी. आता सोलापूर जिल्हा होऊ लागलाय केळीची हब. एका वर्षात चाळीस हजार कंटेनर केळीची निर्यात. एकेकाळी जळगावची केळी प्रसिद्ध होती, परंतु अलीकडे सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण परिसरात केळीची लागवड वाढू लागली असून गेल्या पाच वर्षांमध्ये निर्यातीचा आलेख वाढत आहे. त्यामुळे सोलापूर जिल्हा आता केळीचं हब बनू लागलाय. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर परिसरात एकशे एक्क्याण्णव एकर सुपीक जमीन पडीत, कृषी विभागाची उदासीनता उघड, अनेक मजुरांचा रोजगार हिरावला, नियुक्ती पण रक्कम मिळालेली नाही. अतिविषारी गोनसपासून सावध रहा, सर्पमित्रांचे आवाहन. थंडीपासून बचावासाठी घरामध्ये शिरतायत मांजर, मुंगूस देत आहेत घोणस असल्याचे संकेत. पीक नुकसानीच्या पंचनाम्यासाठी प्रशासनाने तयार केले ॲप, बोगसगिरीला आळा बसणार. डाउनलोड करा आणि नोंदवा तक्रार. सिंचन विहिरींचे पोर्टल लॉक. सिल्लोड तालुक्यामध्ये चार हजार एकोणसत्तर अपूर्ण सिंचन विहिरींमुळे नवीन प्रस्ताव थांबले. सिंचन विहिरींसाठी पोर्टल लॉक झाल्यामुळे नवीन प्रस्ताव थांबले असून कारण मनरेगा अंतर्गत मिळणारे अनुदान वेळेवर मिळत नसल्यामुळे शेतकरी नवीन अर्ज करण्यास कचरत आहेत. सध्या चार ते पाच लाखांपर्यंतचं अनुदान मिळतंय, परंतु मागील देयक अडकल्यामुळे अर्ज प्रक्रिया ठप्प आहे. यवतमाळ जिल्ह्यातील गरिबांचे रेशन होणार गोड, दोन वर्षांनंतर साखर आली, एक लाख पस्तीस हजार ग्राहकांना दिलासा. पुणे जिल्ह्यातील नरभक्षक बिबट्यांना आवरण्यासाठी आता व्यूहरचना, दक्षिण आफ्रिकेतील विशेष तज्ज्ञांकडून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शन. महाराष्ट्रासह निम्मा भारत पितोय विषयुक्त पाणी, भूजल गुणवत्तेचा धक्कादायक अहवाल, कॅन्सरसारख्या आजारांची मोठ्या प्रमाणात भीती. विदर्भात थंडीचा येलो अलर्ट, हवामान विभागाचा अंदाज समोर सतर्कतेचा इशारा. विदर्भात कडाक्याच्या थंडीचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवस तापमानात आणखी घसरण होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचा सल्ला. शेतकरी कर्जमाफीसाठी निधी नाही, पण कुंभमेळ्यासाठी पंचवीस हजार कोटींना मंजुरी. राज्य सरकारच्या धोरणावर काँग्रेसची टीका. साखर उद्योगाबाबत देखील उदासीन भूमिका. आवश्यकता नसताना लादला जातोय शक्तीपीठ महामार्ग.
धान खरेदी केंद्रांकडून शेतकऱ्यांची ला चालली लूट, अतिरिक्त वजनाच्या नावाखाली लुबाडणूक. अनेक केंद्रांवर चाळीस किलोऐवजी बेचाळीस ते त्रेचाळीस किलोचे वजन घेतले जात आहे. घट भरून काढण्याच्या नावाखाली प्रत्येक कट्ट्यामागे तीन किलो अतिरिक्त धान शेतकऱ्यांकडून ओरबडलं जात आहे. अनेक ठिकाणी तर सहा क्विंटलपर्यंत धान जादा घेऊन शेतकऱ्यांची सर्रास लूट सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील ढाकणी परिसरात नाफेड सोयाबीन खरेदी प्रक्रियेत अनियमितता, शेतकरी संतप्त. मालाची तपासणी न करता परत पाठवण्यात आल्याचा आरोप. शेतकऱ्यांच्या मालाची ग्रेडर तपासणी किंवा वजन न करता थेट परत पाठवण्याच्या प्रकारांमुळे शेतकरी संतप्त झालेत. याशिवाय काही शेतकऱ्यांच्या मालाची तपासणी न करता उतरवण्याचे गंभीर आरोप देखील करण्यात आलेले आहेत. काहीही हो, पण सरकार शेतकरी कर्जमाफी करणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. राज्यात आर्थिक ओढाताण, मात्र दिवाळखोरीची कुठलीही स्थिती नाही. आयकरदाता नसेल तरच मिळेल शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्यांकडून मागितली जात आहे रक्कम परतीचे हमीपत्रे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेची दोन हजार सतरा मध्ये अंमलबजावणी सुरू झाली. या शेतकऱ्यांकडून हमीपत्र भरून घेतले जात आहेत. मी आयकरदाता नाही, तपासणीत आढळल्यास कर्जमाफी मिळालेली रक्कम परत केली जाईल, असे या हमीपत्राचे स्वरूप आहे. मुख्यमंत्री बळीराजा पानंद योजनेचा मार्ग मोकळा, मंत्रिमंडळाची मंजुरी. आता शेतजमिनीचे मार्ग होणार गुळगुळीत. पुणे जिल्ह्यात सातबाऱ्यावर नाव नोंदवण्यासाठी अडवणूक, तलाठी, मंडळ अधिकारी आणि नोंदणीकृत दस्त असून देखील फेरफार करतायत रद्द. जमीन खरेदीनंतर फेरफार उतारा तयार केला जातो, परंतु सातबारा उतार्यावर नोंद होण्यासाठी वेठीस धरलं जाते. अर्ज केल्यानंतर महिनाभरात नाव लागलं पाहिजे, मात्र त्याचं पालन होत नाही. जिल्ह्यातील काही तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांकडून हेतू परस्पर अडवणूक केली जात असल्याच्या तक्रारी येत आहेत. विवाह इच्छुकांचे शोषण, एजंटांचा भयावह चेहरा, भावनिक आधार देत लूट करण्याचा गोरखधंदा, महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन शेतकरी बातम्या अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.